हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मला वाटतं भरपूर दिवस मी कंटिन्युअसली व्हिडिओ टाकत नाही आहे, कारण मधी माझं आता लास्ट आज संपतंय ऑडिट आणि ऑडिटमुळे मी थोडासा व्हिडिओही थांबवत होते. मध्ये मध्ये मी टाकत देखील होते, मध्ये मध्ये मी रील्स पण छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा टाकत होते. पण मध्ये ना सगळ्या धावपळीमध्ये ना मी स्वतःला कुठेतरी टाईम दिला नाही किंवा स्वतःच्या हेल्थवरती तो जो परिणाम होत गेला तिथे कुठेतरी दुर्लक्ष करत गेली. त्यामुळे आणि मी सांगितलं देखील होतं की बाबा मला थोडा फिजिकली त्रास होतोय, माझा बॅक पेन मला प्रचंड त्रास होतोय, पण माझी जी जबाबदारी मला थांबवत नव्हती मला कामं करण्यापासून किंवा इतर गोष्टीपासून आणि त्यामुळे मी आराम केला नाही, रेस्ट केला नाही, पूर्ण माझ्या पाठीची वाट लागली आहे. आणि मी जेवढं कंटिन्युअसली उभी राहते किचनमध्ये तर तेवढाच मला त्रास होतो आहे. 2-2 तास मला किचनमध्ये उभं राहावं लागतं आहे, तेवढं मी ट्रॅव्हल पण करते, ऑफिसमध्ये कंटिन्युअस काम करते, ॲबसेंटी न करता मी काम करते, कारण त्या गोष्टी फार गरजेच्या आहेत माझ्या. आणि यूट्यूब हे माझं एक छंद आहे, आवडतो आहे, तुम्ही लोक एवढं मला प्रेम करतायत, त्यासाठी मी यूट्यूबवरती माझे व्हिडिओ टाकत असते आणि ते कुठेतरी थांबतायत. खूप जणी माझ्या व्हिडिओची वाट बघतात की ताई तुझे व्हिडिओ आले नाहीत, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत होतो. सो मध्ये असं मला वाटत होतं की channel बंद करावं, व्हिडिओ टाकावे नाही, कारण पहिली स्वतःची हेल्थ महत्त्वाची आहे. आपली जर हेल्थ नसेल तर बाकीच्या गोष्टी नाही. जसं आपण हेल्थ जर असेल तर आपण काम करू शकतो, त्या कामाचा मोबदला घेऊ शकतो, आपले ड्रीम्स पूर्ण करू शकतो, आपण आपल्या फॅमिलीला टाईम देऊ शकतो आणि त्या मोबदल्याचा आनंद आपण घेऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हेल्थवर डिपेंड करतात. सो कुठेतरी मला असं वाटलं की मी व्हिडिओ बंद करावे किंवा channel माझं डिलीट करावं आणि त्याच्यानंतर मग आपण थोडासा वेळ द्यावा स्वतःसाठी, कारण आयांशला पण बघणं असतं, तोही आता हळूहळू मोठा होतोय, तर त्याचा अभ्यासाकडे, त्याच्या ॲक्टिव्हिटी, ह्या सगळ्या गोष्टी जबाबदाऱ्या आहेत. जेव्हा पूर्ण अख्खं घर आपल्यावरती असतं तेव्हा आपल्याला पहिलं स्वतःची हेल्थ आपल्याला मेंटेन नाही केली तर आपलं कुटुंब पण हेल्दी नसणार. सो त्याच्यामुळे मी विचार केला की थोडंसं आपण स्टॉप करूया. पण ह्या एक 10 दिवसामध्ये ना मी जेव्हा स्वतः म्हणजे 10 दिवसापासून मी हेल्दी गोष्टी खाते किंवा थोडी एक्सरसाइज करते, कारण पटकन मी एक्सरसाइज नाही करू शकत, माझ्या पाठीला उगाचच काहीतरी ताण जाईल आणि काहीतरी नव्हत्याचं होतं होऊन जाईल. त्याच्यामुळे मी जास्त त्रास देत नाही माझ्या पाठीला. जेवढं जमेल तेवढं मला बेंड करायला, एक्सरसाइज करायला, योगा करायला, बॅकचा जो एक्सरसाइज असतात ते करायला, कारण वागताना सुद्धा मला पेन होतं आहे. आणि त्या दरम्यान मी जर व्हिडिओ शूट करणं, तेवढं माझं स्ट्रेस असणं, काय शूट करायचं काय नाही करायचं, रोजची रेसिपी, ह्या सगळ्या गोष्टी कसं मॅनेज करायचं, कारण व्हिडिओ शूट करताना ना मी हे काही प्लॅन करून करत नसतं, जे आहे नॅचरल ते दाखवत असते. पण मी ज्या काही प्रोडक्टिव्ह गोष्टी करत असते ना तेव्हा शूट करते. मग ते थोडासा स्ट्रेस येऊन जातो की अरे हे माझं शूट करायचं आहे, पटकन कॅमेरा काढा आणि शूट करा, स्टँड लावा वगैरे. सो त्याच्यामुळे मी विचार केला होता की थोडंसं थांबावं. पण हे जेव्हा 10 दिवस मी स्वतःला वेळ देते ना तर असं वाटतं की कुठे कुठे कुठेतरी चुकल्यासारखं मला वाटतंय की नाही चुकतंय, कुठेतरी कुठेतरी आपण मागे राहतो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्याला आवडतात त्या गोष्टी कुठेतरी राहून जातील किंवा काय. कारण 3 वर्षापासून मी कंटिन्युअसली यूट्यूबवरती आहे आणि अजून 0 ते ऑलमोस्ट 3000 सबस्क्रायबरचा जो माझा प्रवास खूप जणींनी बघितला आहे. मग तो माझा खूप म्हणजे कसंही कधी कधी व्ह्यूज पडले, कधी नाही पडले किंवा कोणी फॉलो केलं नाही केलं, खूप लोक मला ट्रोल देखील केलं. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या तुम्हाला बघायला मिळाला यूट्यूब जर्नीमध्ये. आणि मी कशी हँडल करते फायनान्शियली. आता तर माझं फायनान्शियली पण प्रचंड खूप मॅनेज करावं लागते. सो तो एक माझा पर्सनल भाग आहे, तुम्हाला शेअर करायला अजिबात नाही आवडणार, बट ठीक आहे. मी कसं मॅनेज करते ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते डेफिनेटली. कारण 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टी सांगतो, त्या फक्त पॉझिटिव्ह असतात. आणि मी असं माझं हे झालं, माझं ते झालं असं मी सांगत नाही. आपण कसं करू शकतो हेच माझ्या यूट्यूबवर म्हणजे व्हिडिओमध्ये नेहमी असतं. मी कशी मॅनेज करत असते, कारण मी जेव्हा बोलते ना की मी करते तेव्हा ते मीच करत असते. मला माहिती आहे की मी कसं करते कसं नाही करत. कारण किचनचं म्हणा किंवा इतर गोष्टी असतात ना, म्हणजे आम्ही वाटून घेतलेल्या आहेत प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या, त्याच्यामुळे त्याने ते केलं पाहिजे, मी हे केलं पाहिजे. तर ते कुठेतरी जर ढासळलं तर त्रास होऊ शकतो. जसं आता मी तेच म्हणाली की पाठीचा वगैरे त्रास होतोय, त्याच्यामुळे मला घरचं कामसुद्धा करायला मॅनेज होत नाही आहे. सो ह्या कुठेतरी गोष्टी राहून जातात, त्याच्यामुळे माझं यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा लांब पडत आहेत. आणि नंतर मग मला असं वाटतं की नाही, एवढी मेहनत आपण केली 0पासून ते 3000 सबस्क्रायबरपर्यंत आपण एवढी मेहनत करतो आहे, दर एक वर्षाला 1000 सबस्क्रायबर माझे वाढतात, तर ते कुठेतरी जी मेहनत आहे ती कुठेतरी वेस्ट नको किंवा ते काही नको म्हणून आपण प्रयत्न करूया. कारण इतर लोकं काहीही व्हिडिओ टाकतात, काहीही व्हिडिओ टाकतात किंवा एखादं त्याचा मोठा यूट्यूबर असेल त्याच्या नावाखाली खूप त्यांची फॅमिली मेंबर्स येऊन जर ती लोकं असं काही व्हिडिओ बनवतात तर त्यांना एवढे भरभरून व्ह्यूज असतात आणि काहीही व्हिडिओमध्ये नसतं, काहीही बघण्यासारखं नसतं, काहीही प्रोडक्टिव्ह नसतं, ज्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी बघायला मिळेल की अरे वा ठीक आहे किंवा काय विरंगुळा म्हणून लोकं बघतात, सपोर्ट करतात. पण जे ॲक्च्युअल जेन्युअन लोकं काम करत असतात आणि ते व्हिडिओ टाकत असतात, तर मी हे माझ्या बाबतीत खूपदा बघितलं आहे. असं होतं की किती आपण जेन्युअन दाखवायचा प्रयत्न केला किंवा सगळ्या गोष्टी ज्या असतात आपल्याला ॲक्च्युअली त्या दाखवायचा आपण प्रयत्न केला ना, तर कोणीच हे करत नाही, फक्त फेक गोष्टी दाखवतात. आम्ही हे शॉपिंग केली, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, फलाना, ह्या सगळ्यांना गोष्टी लोकं खूप जास्त उत्साह देतात. आणि जे लोकं रिअल आहेत, जसं आहेत, कारण मला माझ्या कपड्यांवरून सुद्धा ट्रोल केलं होतं की तेच तेच तू कंटिन्युअसली व्हिडिओजमध्ये कपडे घालतेस वगैरे. आता मी निगेटिव्ह गोष्टी नाही बोलणार, बट खूप ह्या गोष्टी मला बोलल्या गेल्या, तू कंटिन्युअसली तेच कपडे घालतेस. हां, ऑफिसमध्ये पण मी तेच घालते. माझ्याकडे मोजून 5 ते 6 जोड्या आहेत ज्या मी कंटिन्युअसली त्याच व्हिडिओमध्ये घालते आणि त्याच मी ऑफिसमध्ये घालते. नाही तेवढी माझी फायनान्शियल कंडिशन, बट येस ह्याहून बेटर होईल माझी फायनान्शियल कंडिशन, तेवढा मला स्वतःवरती आत्मविश्वास आहे. कारण आपल्याला जर विश्वास असेल ना तर सगळ्या गोष्टी, मी बाहेर जाऊन काम पण करते, कामाचे जे पैसे मिळतात, जे काही माझा पगार आहे, त्या सगळ्या गोष्टी जबाबदारीने ठरलेल्या आहेत, त्या त्या ठिकाणी जातात. मी स्वतःवरती स्पेंड देखील करू शकते, पण मला माहिती आहे माझे पुढचे खर्च खर्चिक आहेत, त्याच्यामुळे मी स्वतःवरती कधी 1000 रुपयाची शॉपिंग करेल किंवा काय ह्यातलाही भाग नाही. खूप जणी मला वॅक्स करत नाही ह्याच्याबद्दल सुद्धा ट्रोल करतात. प्लस ज्या चांगल्या गोष्टी आहेत की तुला जे पिरियड्स वगैरे येतात तेव्हासुद्धा तू असं सणासुदीला असं नट लागल्यासारखं होते, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना बघायला आवडत नाही आहेत का? मला कळत नाही की लोकं जे काहीही दाखवतात, उधळपट्टी करतात किंवा काही आपलं घरातलं गोष्टी येऊन यूट्यूबवरती सांगणं, ह्या सगळ्या गोष्टीला लोकं फार प्रोत्साहन देतात. आणि जी लोकं खरंच जेन्युइन कसं केलं पाहिजे, कसं आपण पुढे गेलो पाहिजे किंवा काय, कारण ॲक्च्युअल परिस्थिती जी असते ना ती लोकं न दाखवता दिखावा दाखवण्याचा प्रयत्न करतात, लोक त्याला लोभी पडून जातात. आणि जी माणसं ॲक्च्युअल दाखवतात त्यांना वाटतं अरे ही या काय गाय गरीब सारखं दाखवते, वेंदळी आहे, कशी राहते गावठी, ह्या सगळ्या गोष्टी जे माझ्या बाबतीत झाल्यात मी बऱ्याचदा असं शेअर नाही केलं. मी म्हणाली होती की मला निगेटिव्ह कमेंट्स भरपूर येतात, बट मी इग्नोर करते, इग्नोर करते, ते मला देखीलही माहिती आहेत. प्लस मला माझ्या चॅनलला रिपोर्ट देखील मारले गेलेत, मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांनी माझ्या चॅनलला रिपोर्ट देखील मारलेले आहेत. ह्या सगळ्या मी गोष्टी इग्नोर करून जर मी पुढे जाण्याचा प्रयत्न करते तर लोकं सपोर्टच करत नाही. ह्या सगळ्या गोष्टीने डिमोटिवेट व्हायला होतं. जी लोकं खरंच जेन्युइन मला सपोर्ट करतात ना त्यांच्यासाठी मला वाटतं व्हिडिओ बनवावं, पण जी लोकं खरंच माझं चॅनल मे बी पोचत नाही लोकांपर्यंत की काय मला तेच कळत नाही, आणि त्याच्यामुळे डिमोटिवेट मी कधीच होत नाही. डिमोटिवेट हा माझ्या डिक्शनरीमध्ये वर्डच नाही, कारण मला माहिती आहे मी 10 मिनिटाच्या व्हिडिओच्या मागे ना काय स्ट्रगल करते किंवा कसं करत असे हे माझं मला माहिती आहे. कारण मी पूर्ण माझ्या घरातला सांबार भांबट पसारा मी माझं यूट्यूबवरती टाकत नाही, माझं हे झालं माझं ते झालं ह्यातला प्रकार टाकत नाही मी. त्याच्यामुळे मला माहिती आहे की मी कसं मॅनेज करत असेल. हे लोकांना आवडतं, तर त्यांच्यासाठीच मला यूट्यूबवरती माझे व्हिडिओ कंटिन्युअसली टाकायला आवडतात. सो त्याच्यासाठी पण आता हे 10 दिवसामध्ये जेव्हा मी स्किप केलं ना मला वाटतं की कुठेतरी चुकलेलं आहे, ते चुकल्यासारखं वाटतं ते. तर मी बेटर आहे की मी आठवड्यातून 4 किंवा 5 व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करीन. मला पण पुढे जायचे आहेत, माझ्या पण खूप ड्रीम्स आहेत, पण त्या अगोदर माझी हेल्थ आहे, ते हेल्थ ठीक ठीक करत करत मी तुमच्यासोबत माझे व्हिडिओ नक्की शेअर करेन. सो उद्यापासून नवीन स्वतःला चॅलेंज करायचं. खूप काही गोष्टींचे व्हिडिओ खूप डोक्यात असतात की हे करायचं ते करायचं, बट येस फिजिकली असे जेव्हा प्रॉब्लेम येऊन जातात ना ते वाटतं की नको नको आपण थोडं स्वतःला वेळ देऊया. सो असं होतं माझ्या बाबतीत. बट आता पुढे रुटीन ब्लॉग स्वतःला जे जे मी चॅलेंज करते त्या सगळ्या गोष्टी आहेत. प्लस मी स्किन रिलेटेडसुद्धा खूप गोष्टी स्वतःवरती R&D करते आता. ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सो आता मला ऑफिसलासुद्धा जायचं आहे, अंशला ड्रॉप केलेला आहे, सगळी तयारी झाली, नाश्ता करेन, थोडंसं बसेन, मेडिटेशन करेन आणि ऑफिसला जायला निघेन. आणि खूप काही गोष्टी मी माझ्या रुटीनमध्ये सुद्धा चेंजेस केलेले आहेत. सो ते सुद्धा का प्रत्येक वेळेला ना मॅनेजपेक्षा ना आपला स्वतःची हेल्थ फार महत्त्वाची जेव्हा जाणवते ना तेव्हा असं वाटतं की नको, पहिलं स्वतःला प्रायोरिटी ठेवूया, मग सगळ्या गोष्टी करूया. सो ह्याबद्दलसुद्धा मी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती माझी, तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सो आज स्टार्टिंगचा व्हिडिओ म्हटली चला तुमच्यासोबत हे करूया, कारण मला खूप सारे मेसेज येतात की ताई काय झालं व्हिडिओचं, काय झालं म्हणून. सो त्यासाठी चला आता उद्यापासून रुटीन ब्लॉग स्टार्ट होतील, रेग्युलर व्हिडिओ स्टार्ट होतील माझे. शक्यतो मी रील्स टाकण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. I hope ते तुम्हाला आवडतील आणि एवढं भरभरून प्रेम दिलं, ह्याच्या पुढे सुद्धा भरभरून प्रेम द्या. I hope लवकरात लवकर आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होऊ देत अशी आशा करते. आणि हां, मी जसं टायटलवर म्हणाले व्हिडिओ बंद, यूट्यूब channel बंद वगैरे करते नाही, असं डोक्यामध्ये माझ्या आलं होतं, बट ते होणार नाही आहे, कारण एवढी मेहनत मला असं थांबवू शकत नाही व्हिडिओ बनवण्यापासून. सो हे चला आता निघूया आणि तुम्ही पण काळजी घ्या, मी पण मस्त काळजी घेते, व्यवस्थित स्वतःची पहिली काळजी घेते, नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखा नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.